चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातल्या अनेक समस्या दूर होतील. श्री स्वामी समर्थ. डोळे बंद केले म्हणून संकट दूर होत नाही आणि संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाही. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातल्या अनेक समस्या दूर होतील. तर चला, बरेचसे समस्याचं निवारण आजच्या आपल्या व्हिडिओमार्फत होणार आहे. आजचा आपला व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल काही गोष्टी. सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. येणाऱ्या नवीन वर्षाच्या म्हणजेच आपल्या हिंदू धर्मातील गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप स्वामीमय शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. तर बघा, केंद्रामध्ये प्रश्न सोडवताना बरेचसे प्रश्न येतात, त्यातले पाच प्रश्न खूप सेवेकरांचे असतात. आता ते पाच प्रश्न कोणते, तुम्हाला पाच प्रश्न सांगते आणि प्रत्येक प्रश्नागणित त्याचं उत्तर पण सांगते. पहिला प्रश्न, ताई सेवेला बसलं की खूप जांभ्या येतात, झोप येते. दुसरा प्रश्न, मला आता स्वामींची सेवा करायची इच्छा होत नाही. तिसरा प्रश्न, स्वामींना कोणता नवस करतात का? चौथा प्रश्न, बा म्हणजे ह्या ह्या ताईंना पावले म्हणजे यांची प्रगती व्हायला लागली, अमुक व्यक्तीची प्रगती व्हायला लागली, मग माझी का नाही, मग मला सेवा करायची इच्छा होत नाही. आणि पाचवा प्रश्न की स्वामी सेवेत अशी कोणती सेवा द्या की जेणेकरून माझी लगेच उन्नती झाली पाहिजे. हे प्रश्न केंद्रात प्रश्नावलीमध्ये यायला लागले. कमेंट जरी जरी माझी कमेंटमध्ये जरी चालला असा तरी बऱ्यापैकी हेच प्रश्न आहेत. तर तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सांगते मी. निगेटिव्हिटी एक तुमच्या मनात धारण झालेली आहे, ती पहिली काढून टाका. पहिला प्रश्न, तुम्हाला झोप येणे, सेवेला बसला, ह्या गोष्टी आमच्या बाबतीतही झालेल्या आहेत. जांभ्या येतात, आपल्या शरीरात कुठेतरी निगेटिव्हिटी, वाईट शक्ती धारण असते, तेव्हा चांगल्या शक्तीकडे जाऊन देत नाही, आपल्याला महाराजांच्यापर्यंत पोचून देत नाही, ती वाईट शक्ती अडवत असते. तुम्ही मी मागं सांगितलंय, कुठलीही तुम्ही पूजन करत असताना तुम्हाला जर वाईट मनात विचार यायला लागला तर तुम्ही थोडा वेळ तिथं थांबा, थांबा थोडा वेळ, बाहेरून या, जरा मोकळा श्वास घ्या. असं काही नाही की ते जाग्यावरच झालं पाहिजे, वेळ झाला पाहिजे. हां, नोकरी करणाऱ्या लोकांचा हा प्रश्न असतोय, तर तुम्ही त्यावेळेस स्टॉप घ्या. संध्याकाळीच घरी आल्यानंतर तुमचं काम वगैरे झाल्यानंतर अर्धा तास वेळ देऊ शकताय ना, अर्धा तास वीस मिनटं पण देऊ शकताय. प्रश्न आहे काय सेवेचा, किती करताय, कशी करताय, जुना नवा ह्यात काही नाही. कुणी मी रू पण नका, मी दहा वर्ष आधी सेवा करते, मी चाळीस वर्ष आधी सेवा, दहा वर्ष आणि चाळीस वर्ष सेवा करतोय, ह्याला ह्याला महत्त्व देत नाहीत महाराज. अगदी काल परवा जरी सेवेकरी सेवा करत असाल असतो, त्या सेवेकरीची सेवा करण्याची भावना शक्ती, त्याची सेवा करण्याची पद्धत जर ती महाराजांना आवडत असेल तर प्रश्नच नसतो. म्हणून कधी चार लोकात मिरवायचं नाही. तुम्ही सारा अमृत जर पठण केलं असेल तर तुम्हाला माहित आहे, कधीही मिरवू नये मी स्वामी सेवेकरी आहे म्हणून चार लोकात, तर त्या सेवेचा काही उपयोग होत नाही. सारा अमृत तुम्हाला कळत असेल तर प्रत्येक गोष्टीचा उल्लेख निघेल. तर तुम्हाला जांभी येत असेल तर तुम्ही तिथं थोडा वेळ थांबा, हाताचं घर्षण करा, वाटलं तर भाजा वेळ असला दोन मिनटाचा डोळ्यावर हात ठेवा आणि स्वामींनाच विनंती करा, महाराज असं नका करू, मला सेवेकडे तुमच्या खेचा, वाईट शक्ती माझ्यातील बाजूला काढा. बघा, आज नाही महाराजांनी काढली, उद्या नाही काढली, सात आठ दिवसात महाराज ते कमी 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 करून पूर्ण कमी करतात. मिळालं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. पण तुम्ही सेवा थांबवायची नाही. प्रश्नावलीमध्ये सुद्धा मी हेच उत्तर देते, सेवा थांबवायची नाही. आता तुम्ही म्हणाल लाल, आपण लाल या कागदामध्ये तुम्ही सेवा काही अशा घर्षण नाही सांगतो, तिथं तुमच्या शरीरातली वाईट शक्तीला मारा घालण्यासाठी तुम्ही तिथं महाराजांना विनंती करा, केंद्रात या, केंद्रात महाराजांशी बोला. मनातलं बोलणं फक्त महाराजांच्या शिवाय कुणाशीही बोलायचं नाही. कधी कोण त्याचा खेळ करेल, हसू करेल सांगता येत नाही. म्हणून तुम्हाला काही बोलायचं असेल ती स्वामी समर्थ महाराजांच्या जवळ बोला, महाराज ऐकतात, महाराज प्रश्न सोडवतात. दुसरा प्रश्न की सेवा करायला कंटाळा येतोय. का कंटाळा येतोय तुम्हाला? कामं करून तुम्ही नका ना वैतागल्यासारखं सेवा करू, अदरवाईज त्या दिवशी थांबवा सेवा, दोन दिवस थांबवा, आठ दिवस स्टॉप घ्या, आठ दिवसापासून फ्रेश व्हा सेवेला. तरीही तुम्हाला जर कुठं मन खचत असले तर तुम्ही दोन तीन दिवस केंद्रात जावा, तिथली सेवा बघा, बघा तुमचं मन ऑटोमॅटिक खेचते त्या सेवेकडे. महाराज स्वतः खेचले तुमच्याकडे वळले जातील, पण तुम्ही तो प्रयत्न, तो प्रश्न तुमच्यात होत नाही म्हणून तुम्हाला तो कंटाळा येतो. तो तुम्ही जर सोडवला तर निश्चितच तुमचा कंटाळा जाईल आणि स्वामी मार्गेच्या सेवेकडे तुम्ही खेचला जाईल. तिसरी गोष्ट, स्वामींना नवस करणारा देवच नाही आहे महाराज. महाराज तुमच्या माझ्यासारखे सामान्य माणूस आहेत, महाराज आहेत ते. नवस करायची गरज लागत नाही. बऱ्याच कमेंटद्वारे बऱ्याच केंद्रात वेळा विचारला जाणारा प्रश्न की ताई स्वामींना नवस कोणता करावा की त्या नवसाने माझ्या सुनेला, माझ्या मुलेला, माझ्या मुलाचं, माझ्या नवऱ्याची, माझ्या मुलाची दारू सुटेल. स्वामींना नवसाची गरज लागत नाही. स्वामी भुकेलेले आहेत सेवेचे. सेवा करा, भरपूर करा. आम्ही ज्या काही लिहून देतो त्या सेवा तुम्ही पूर्ण मनापासून करा. त्या सेवा तुम्हाला प्रचलित होणार आहे, त्या सेवा प्राप्ती होणार आहे आणि त्या सेवेतूनच तुम्हाला त्याची फलश्रुती मिळून जाणार आहे. म्हणून तुम्ही फक्त ते कागद घरी घेऊन देवघरात नेऊन ठेवू नका. त्यात काही तुम्हाला कुठं जाऊन यंत्र आणा, मंत्र आणा, तंत्र आणा असं सांगितलेलं नसते, किंवा बोकड द्या, कोंबडं द्या असं पण सांगितलेलं नसतं, किंवा अमुक ठिकाणी या पन्नास हजारची शांती घालायची, नाग कालसर्पयोग आहे, या वाय त्या वाय ह्या गोष्टीचे तुम्हाला अभिषेक घालायचे, शांती करायची आहे, बिलकुल नाही. काही खर्च नाही आपल्या ह्याच्यात. फक्त लिहून देतो सेवा त्या घरात करण्यासारख्या असतात त्या करा आणि ह्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल, तुमचा प्रश्न इथंच सुटला जातो. नंतर काय प्रश्न आहे चौथा, की तुम्ही म्हणजे सेवा करतो ह्या ताईला, त्या ताईला, तिला रिझल्ट मिळतोय पण मला का मिळत नाही? त्या ताईचं कर्म चांगलं असतं, तुम्हाला मागच्या जन्माचं कर्म माहीत नाही. जन्माला येताना आपण मोकळं येत नाही. पहिली गोष्ट, जन्माला येताना मागच्या जन्माचे कर्माचे भोग घेऊन येतो आणि जाताना जर पुण्य केले असेल तर पुण्य घेऊन जातो. लक्षात ठेवा, तुम्ही प्रत्येक जण म्हणत असता येताना मोकळं यायचंय, जाताना मोकळं जायचंय. येताना कर्माचे भोग, जाताना जर स्वामी समर्थ महाराजांची सेवा केली तर पुण्य, नाहीतर पापच घेऊन जायचंय.
ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. तर त्या ताईचं मागच्या जन्माचं पुण्य असेल, काहीतरी तिचं कर्म ह्या जन्माचं पण चांगलं असेल तर तिला पटकन महाराज भावतात. तसं आपल्या मनातली पॉझिटिव्हिटी तरी झाली पाहिजे ना तयार सेवेला. तुम्ही तितका वेळ काढला पाहिजे, महाराजांची तितका वेळ सेवा केली पाहिजे. गुरुचरित्राचं पठण तुम्ही सामुदायिकमध्ये सहभाग घेऊन केलं पाहिजे, अदरवाईज घरी केलं पाहिजे. सारामृत क्रमशः अध्याय वाचलं पाहिजे, सारामृतचं पठण केलं पाहिजे, अकरा माळी जप वारंवार केलं पाहिजे. अदरवाईज अकरा माळीच कशाला, जास्त झाल्या म्हणून काय बिघडते का? न मोजमाप करता सेवा करा, त्या सेवेची फलश्रुती मिळून जाते. म्हणून ह्या ताईला आणि त्या ताईला पटकन रिझल्ट येतो, लक्षात येते. म्हणून तुम्हाला कुठेतरी कमी येत असेल. दुसरी गोष्ट, तुम्ही जर त्यांच्यापेक्षाही जास्त करत असाल आणि तुम्ही जरी स्वतः आता माणूस म्हणून चांगला असाल तर लक्षात ठेवायचं मागच्या जन्माचं काहीतरी वाईट कर्म आहेत, ते फिटेपर्यंत महाराज आपल्याला आपल्या आत्ताच्या कर चांगल्या कर्माचं प्र फलश्रुती देत नाही, ती वेळ बघूनच देणार. हे फक्त लक्षात ठेवा, वाया जाणार नाही सेवा, काही नाही. त्यामुळे ह्यानं त्यानं त्या विचार करण्यापेक्षा तुम्ही तुमची सेवा आहे ना त्यात कशी वाढ होईल, अजून तुम्ही महाराजांच्यापर्यंत जवळ कसं जाल आणि ह्यातून तुम्हाला महाराज त्यांच्यापेक्षा दान दुपटीने कसे कसे बरकत देतील हे बघा. फक्त हिथं कॉन्फिडंट हिथं ही करा, कंपॅरिझन करा की मी तिच्यापेक्षा जास्त अध्याय वाचते. बघा हिथं काही तुम्हाला म्हणणार नाही, हिथं चढ उतरला सुद्धा कपटी भावना नाही, या सेवेला कपटी भावना म्हणत नाही. तुम्ही मनात जर आनंदाची भावना ठेवून जर म्हटलं ना मला तिच्यापेक्षा अजून पारायण करायचे, मला तिच्यापेक्षा अजून चांगलं करायचं, वाईट भावनेने नाही पण चांगल्या भावनेने, निश्चित महाराज ऐकले जातात आणि महाराज करून घेतात. फक्त फरक काय असतो आपल्या भावनेचा, आपल्या विचार करण्याच्या पद्धतीचा आणि आपल्या बोलण्याचा. एवढा दृष्टांत बदलला ना शंभर टक्के फलश्रुती तुम्हाला आहे त्या ताईसारखी. मग आपल्याला प्रचिती येत राहते. आपली भावनाशक्ती चांगली असली, मन आपलं शुद्ध असलं, पवित्र असलं, एखाद्याविषयी कोणती कपट भावना नसली तर महाराज ल खूप लवकर पावतात, खूप लवकर प्रचिती देतात. सगळ्या गोष्टी आपल्या जवळ येतात, पण जवळ आलेल्या असतात तोपर्यंत आपण झिडकारून टाकतो कुठल्या तरी कृत्यानं. ते फक्त करायचं टाळा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. तुम्ही कुणाशी कुठलाशी कुठल्या गोष्टीशी तुलना नाही करायची, सेवेशी नाही करायची. मी फक्त मगाशी काय म्हटलं की मी तिच्यापेक्षा जास्त बोलण्याचा हेतू बघायचा फक्त, की मला अजून जास्त पारायण करायचं आहे. मी सात ताईंना माझ्या सात केले ना, मला अकरा पारायण करायचे आहेत आणि मला महाराज माझ्याकडून करून घेणार. हे माझी भावनाशक्ती ताईच्या रागानं नाही होणार, एक प्रेमानं बोलण्याची. पण मला तिच्यापेक्षा अकरा पार, तिनं सात केलं मी अकरा करणार, हे भावना आले ना की तुमच्यात कपट भावना आली आणि ती भावनानंच तुमची सगळी सेवा पाण्यात जाणार आहे. लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी सोप्या असतात, साध्या असतात, सरळ असतात.
आणि कुणालाही पैसे देऊन सेवा विकत घेऊ नका. त्या सेवा काही गोष्टी बिलकुल सही नसतात. आणि कसं असतं, कुठल्याही भावनेला फसू नका. आपण अडकलं की माहीत असतं की काही पण करून आपण कुठलंही ऋण काढून ते गोष्ट करायला जातो, परंतु चटका बसल्यानंतर लक्षात येतं की आपण ती गोष्ट चुकीची केली. आपल्या केंद्रात या, आपल्या केंद्रात एक रुपया लागत नाही, कुठलाही खर्च लागत नाही. फक्त वेळ काढा, सेवा करा. दिलेल्या सेवा आहेत त्या मनापासनं करा. कागद लिहून दिला आणि घरात आणून ठेवा असं करू नका. तुम्हाला कोणाला पैसे द्यायचे नाही, कुठं जाऊन शांती करायची नाही, कुठं काही करायचं नाही. आपल्या केंद्रात येऊन फक्त स्वामींना आज्ञा करायची. तुमचं काही दुःख जसं त्या लोकांना जाऊन सांगतात का नाही पत्रिका घेऊन, किंवा काही आता यूट्यूबवर सुद्धा निघालेत बघा, पैसे घेऊन सेवा देतात आणि से त्याची प्रचिती यावं त्या नाही हो. चांगल्या सेवेकरीकडून सेवा घ्या, केंद्रात या. आपले स्वामी महाराज परमपूज्य गुरु माऊलींनी प्रत्येक केंद्रात योग्य ते सेवेकरी निवडलेले आहेत की त्यांची पात्रता तितक्यापर्यंत गेलेली आहे, तितकी सेवा त्यांची झालेली आहे, म्हणून त्यांची नेमणूक प्रश्न सोडवायला बसवलेल्या त्या पेट त्या स्टुलावर बसवलेल्याचं काम केले. हे परमपूज्य सद्गुरू गुरु माऊली यांच्या कृपा आशीर्वादानेच ते लोकांना प्रचिती म्हणजे त्या लोकांना तिथपर्यंत मान मिळालेला आहे. म्हणून आज तुम्हा आमचे प्रश्न सुटले गेलेले आहेत आणि केंद्रातूनच त्या सेवा घ्यायच्या, तिथं एक रुपयासुद्धा लागत नाही. तुम्ही फक्त वेळ काढून जायचं आणि त्या सेवा घेऊन तिथून पासून सेवा करायच्या. कोंबडं बोकड कुठली शांती कुठली गोष्ट कसलीही काही करायचं नाही. कुठल्याही गोष्टीला फसवू नका, कुठेही कुणाला पैसे देऊ नका. कोणीही पैसे मार्फत सेवा कुठलीही चांगली असेल, योग्य माणसाकडून घेतलेली सेवा योग्य ठिकाणी लागू राहते. कपटी माणसाकडून घेतलेली सेवा कधी सफल होत नाही, ती वाईटातच जाते. जसं म्हणतं की नाही आपण, वाईटकडे गेलं की वाईट वाईटच गोष्ट घडते, चांगल्याकडे गेलं की चांगलंच घडतं, अशा प्रकारे असते. चांगल्या व्यक्तीकडून घेतलेलं चांगलं चांगलंच होतं आणि वाईट व्यक्तीकडून घेतलेली गोष्ट वाईट होते. तुम्हाला जर पटत असेल तर निश्चितच कमेंटद्वारे सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमचे काहीही प्रश्न असो तुम्ही कमेंटद्वारे बिनधास्त विचारा. एक रुपयाही न देता तुमच्या प्रश्नाचे निवारण केले जाईल. फक्त दिलेली सेवा तुम्ही मनापासून सकारात्मक भावनेने करा. प्रश्न तुमचे कसे सुटतात आणि कसे सोडले जातात हे स्वामी महाराज बघा, कारण सोडवणारे मी नाहीये, महाराज.